काय झाडी, काय डोंगर, अंधार आणि काय ती गर्दी. गोहत्या नव्हे तर पारनेरच्या डोंगरदऱ्यातील थरार. साकूर दरोड्यातील दोन आरोपी गिरफ्तार. काय ती झाडी, काय ते डोंगर हा डायलॉग साधारण 2.25-2.5 वर्षांपूर्वी आपण ऐकला असेल. मात्र तो सत्तेसाठी पाळलेल्या आमदारांच्या मौजमजेचा होता. आणि आता आपण जे दृश्य, जे डोंगर, जे झाड पाहत आहात ते आहेत पारनेर तालुक्यातील माळरान पठारावरचे. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाणे आणि अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची ही जिगरबाज फौज दरोडेखोरांचा माग काढत या माळरानावर आलेत. रात्रीच्या अंधारात पायपीट करून दऱ्याखोऱ्यात झाडाझुडपातून माग काढीत सकाळी सकाळी या जिगरबाज जवानांनी दोन दरोडेखोरांच्या मुसक्या बांधल्याच. आपल्याला आठवत असेल, काल म्हणजे सोमवारच्या भल्या दुपारी संगमनेरच्या पठार भागातील साकूर या बाजारपेठेच्या गावात दरोडा पडला होता. त्याची तपशिलातील बातमी आपल्या दुनियादारीने काल दाखवली होती. साकूरच्या बाजारपेठेत गजबजलेल्या परिसरात कान्हा ज्वेलर्स हे दुकान आहे, हे शॉप आहे. दुपारी जेवणाची वेळ असल्याने दुकानात केवळ एक कर्मचारी होता, तर एक मध्यमवयीन स्थानिक ग्रामस्थ दुकानात होते. बाहेर मात्र चांगली वर्दळ होती. तोंड बांधलेले मजबूत शरीरयष्टीचे पाच तरुण ज्वेलरी शॉपमध्ये शिरले आणि बंदुकीचा धाक दाखवून दुकानातील सोन्याच्या किमतीचा ऐवज लुटला. दुकानात असलेल्या स्थानिक ग्रामस्थाला बंदुकीच्याच धाकाने खांद्याला धरून खुर्चीवर बसवले आणि आपला कारभार उरकला. बाहेर येऊन हवेत गोळीबार करत त्या पाचही दरोडेखोरांनी पोबारा केला. ही सारी घटना CCTVत कैद झाली. या दरोड्याची माहिती मिळाल्यानंतर घारगाव पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तपासाची चक्रे फिरली. साकूर हे गाव संगमनेर पारनेरच्या सीमेवर असल्याने दरम्यानच्या परिसरातील डोंगर, दऱ्या, झाडं या भागांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केलं. या दरोड्याचा तपास अहिल्यानगर पोलिसांच्या प्रतिष्ठेचा बनला असल्याने स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची सूत्रे हाती घेतली आणि रात्रभर डोंगर दऱ्या पालथ्या घालत पाच दरोडेखोरांपैकी दोन दरोडेखोरांच्या मुसक्या बांधल्या आणि प्रतिष्ठा राखली. यापैकी एक दरोडेखोर बारामतीचा असल्याची माहिती आत्तापर्यंतच्या तपासातून समोर आली आहे. त्यांनी गुन्ह्यात वापरल्या गेलेल्या मोटरसायकलही ताब्यात घेतल्या गेल्यात. उर्वरित तीन दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. पुढील घडामोडी समजून घेण्यासाठी आपली दुनियादारी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारालाही शेअर करा. आपली दुनियादारीसाठी युनुस शेख, संगमनेर.